नमस्कार, मी देवांशी तनिष दुदवडकर. सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा रंग आहे लाल. लाल रंग हे शौर्याचं आणि ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. आज आपण स्वागत करूया आपले प्रमुख पाहुण्यांचं, विशाखा मोरे यांचं. हे हॉस्पिटलच्या नर्सिंग क्षेत्रात कार्यरत आहेत. त्या आपल्याबद्दल थोडक्यात माहिती देतील.
नमस्कार, जय भंडारी. मी विशाखा मोरे. सर्वप्रथम नवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि मला इथे नवदुर्गा 25च्या कार्यक्रमामध्ये बोलवल्याबद्दल मी श्री तुषार विजय कांबळी आणि अश्लेषा मळेकर यांचे आभार मानते.
विशाखाजी, तुम्ही मला सांगू शकता का की तुम्ही आधीपासूनच ठरवलं होतं नर्सिंग क्षेत्रात जायचं आहे म्हणून? तसंच विशाखाजी, तुम्ही सांगू शकता ह्या क्षेत्रात करिअर करण्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारची तयारी केली होती?
12वीनंतर काय करायचे हा प्रश्न मनामध्ये होताच. त्यात मला सामाजिक कार्याची पण खूप आवड होती. म्हणूनच 1991मध्ये मी नर्सिंगला ॲडमिशन घेतले. 1991 ते 94पर्यंत नर्सिंगचा कोर्स पूर्ण केला आणि 1994 साली नायर रुग्णालयामध्ये परिचारिका म्हणून रुजू झाले. या क्षेत्रात येण्यासाठी मानसिक तयारी खूप महत्त्वाची आहे, कारण रुग्णसेवेचा अनुभव अजिबात माझ्या पाठीशी नव्हता. चिंताग्रस्त नातेवाईक, आजारी रुग्ण, त्यांच्याबरोबर डील करणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच मानसिक आणि शारीरिक तयारी या क्षेत्रामध्ये खूप महत्त्वाची आहे.
तसंच विशाखाजी, मला सांगू शकता का की तुम्ही ह्या क्षेत्रात पदार्पण केलं तेव्हा तुम्हाला परिवाराची साथ आणि कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागलं, हे आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे.
या क्षेत्रामध्ये येताना माझ्या आईवडिलांचा खूप मोलाचा वाटा मला लाभला. माझे आईवडील, माझा परिवार माझ्या पाठीशी कायम उभा आहे, म्हणून आज इथपर्यंत मी पोचलेले आहे. माझ्या परिवाराची साथ तर खूप महत्त्वाची आहे. माझ्या दोन लहान मुलींना मी सोडून नाईट शिफ्टला वगैरे जायचे, परंतु त्या मुलींनी कधीही मला त्रास दिला नाही. नेहमीच माझ्या पाठीशी उभे राहिले. माझा सगळं सर्व संपूर्ण परिवार आणि माझ्या आईवडिलांची मी खूप ऋणी आहे की ज्यांनी मला इथपर्यंत आज आणून ठेवलेलं आहे. खंबीरपणे माझ्या मागे उभे आहेत ती लोकं, म्हणून मी आज इथपर्यंत तुमच्यासमोर उभे आहे.
विशाखाजी, तुमच्या परिवाराचं कौतुक करू तितकं कमीच आहे, पण मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचंय तुमच्या अशा किती आठवणी आहेत ज्या खूप चॅलेंजिंग होत्या आणि आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगू इच्छिता.
या क्षेत्रामध्ये आठवणी तर खूपच आहेत, काही कडू, काही गोड. सर्वप्रथम आठवण म्हणजे 1992-93ची त्या दंगली. त्या दंगलीमधील जखमींवरती आमच्याच रुग्णालयामध्ये उपचार केले गेले. अत्यंत दडपणाखाली उपचार केले गेले, परंतु सर्व रुग्ण व्यवस्थित होऊन घरी गेलेले आहेत. त्यानंतर 26 जुलैचा महाप्रलय, ते देखील रुग्ण आमच्या नायरमध्येच ॲडमिट होते.
26 नोव्हेंबरचा बॉम्बस्फोट जो झाला त्याचे देखील जखमी रुग्ण सर्व आमच्या हॉस्पिटलमध्येच उपचार घेत होते. त्यानंतर आला कोविड. कोविड तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. कोविडमध्ये आम्ही आमची घरदार, मुलं बाळं, नातेवाईकांना सोडून 3-4 महिने अगदी आमच्या घरापासून दूर राहिलो. जवळच्या हॉटेलमध्ये, हॉस्पिटलमध्ये आमची सोय करण्यात आली होती. तरी पण आम्ही न खचता संपूर्णपणे आमचं जितकं शिक्षण किंवा जितकी जी सेवा देत आलो प्रत्येक रुग्णाला आम्ही खूप काही रुग्णाला आम्ही बरे करून घरी पाठवलेले आहे. रुग्णांची विचारपूस करणे, रुग्णांची जेवणाची सोय, त्यांच्या नातेवाईकांबरोबर संवाद साधणे, या सर्व गोष्टी केल्या गेल्या. रुग्ण बरं होऊन घरी जाताना त्याने आम्हाला केलेला नमस्कार आजही आमच्या स्मरणात आहे. त्यामुळे कडूगोड आठवणी तर खूपच आहेत. तरी पण ह्या काही काही गोष्टी ज्या आठवतात अजून आम्हाला, त्या गोष्टी आम्ही काय काय गोष्टी मी शिकलो की कसं करायचं, अशा या अडचणीच्या ह्याच्यामध्ये कसं आम्ही पार पाडलो, आमचं शिक्षण, आमचं कामं सर्व आम्ही पूर्ण केलेलं आहे आणि याच आमच्या कडूगोड आठवणी आहेत.
विशाखाजी, तुमच्या आठवणी खूप सुंदर आणि चॅलेंजिंग होत्याच, पण आता सध्याच्या वैद्यकीय क्षेत्रात कोणते बदल घडावे असे तुम्हाला वाटत आहे?
वैद्यकीय क्षेत्रामध्ये बदल घडणं तर खूपच अपेक्षित आहे. चांगले चांगले बदल हे घडलेच पाहिजे. पण त्याच्यावरती मला एक असं वाटतं की एक बदल नक्की घडवायला हवा, तो म्हणजे रुग्ण व त्याच्या नातेवाईकांची मानसिकता. कारण काय होतं, रुग्ण जेव्हा हॉस्पिटलमध्ये, इस्पितळामध्ये भरती होतो त्यावेळेस सरकारी हॉस्पिटल किंवा महानगरपालिका हॉस्पिटल असल्यामुळे भरपूर रुग्ण तिथे असतात. रुग्णावरती उपचार चालू असतातच, परंतु रुग्णाला वाटतं की त्याला प्राधान्य द्यायला हवं. त्यामुळे काय होतं, त्याच्याकडे जर थोडं जरी दुर्लक्ष झालं की ते रुग्ण आणि त्याचे नातेवाईक आक्रमक होतात आणि मग त्यामुळे डॉक्टरांवरती, परिचारिकांवरती किंवा इतर कर्मचाऱ्यांवरती हल्ले होतात. तर हे कुठे थांबायला हवं. त्याकरता रुग्णांची व रुग्णांच्या नातेवाईकांची मानसिकता बदलणं हे जास्त अपेक्षित आहे. ह्यामध्ये बदल होणं जास्त अपेक्षित आहे. तर मला असं वाटतं की हा बदल नक्कीच व्हावा, की कर्मचारीसुद्धा एक मनुष्य आहे, त्यालासुद्धा घरदार आहे, त्याचे पण नातेवाईक आहे, त्याचा पण परिवार आहे. तर तुम्ही त्यांना पण समजून घ्या. जे इस्पितळात कर्मचारी काम करतात, अहोरात्र 24 तास जे वैद्यकीय अधिकारी रुग्णांसाठी असतात, तर ते तुमच्यासाठीच आहेत. ते तुमच्यावर उपचार करणारच. थोडंफार वेळ उशीर होत असेल, कारण कसं महानगरपालिका किंवा गव्हर्नमेंट हॉस्पिटल जे असतात ते पूर्ण क्षमतेने भरलेले असतात, क्षमतेपेक्षा जास्तच असतात. पण त्यासाठी त्यांना जबाबदार धरले जाऊ नये. त्यामुळे रुग्णांची मानसिकता बदलणं व नातेवाईकांची मानसिकता बदलणं हे जास्त गरजेचं आहे.
विशाखाजी, जसं तुम्ही म्हटलात AIचे खूप फायदे असणार आहेत. जर कोणाला या क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर तुम्ही मार्गदर्शन काय द्याल?
सध्याचे युग हे स्पर्धेचे युग आहे. सगळीकडे स्पर्धा आहे. माझं हेच म्हणणं आहे आजकाल महिलांना आणि स्त्रियांना की त्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये किंवा नर्सिंग क्षेत्रामध्ये आपलं करिअर करावं. कारण काय असतं, नर्सिंग क्षेत्र आणि वैद्यकीय क्षेत्र हे असं आहे की आपण आपल्या स्वतःला, आपल्या परिवाराला आणि समाजाला आपण आपले उपचार देऊ शकतो, त्यांच्यावरती उपचार करू शकतो. आणि म्हणूनच जास्तीत जास्त महिलांनी नर्सिंग किंवा वैद्यकीय क्षेत्र यामध्ये सहभाग करावा आणि आपलं जीवन खूप छान उज्ज्वल करावं, आपलं भविष्य उज्ज्वल करावं.
विशाखाजी, तुम्ही खूप सुंदर पद्धतीने मार्गदर्शन युवा पिढींना दिलं आहे, त्याच्यासाठी खूप खूप आभार. पण तुम्ही त्याचबरोबर सगळ्या महिलांना कोणता संदेश देऊ इच्छिता?
महिला सशक्तीकरण ही काळाची गरज आहे. सावित्रीबाई फुलेंनी महिलांसाठी जे केलं आहे कार्य ते खूपच अतुलनीय आहे. त्यामुळे सर्व महिलांना माझं एकच सांगणं आहे की मुलगी शिकली प्रगती झाली, यानुसारच महिला शिकली तर ती पूर्ण राष्ट्र प्रगत करू शकेल. म्हणून सर्व महिलांसाठी माझा एक संदेश आहे की सर्वांनी शिका, शिका आणि संघटित व्हा, कारण हीच काळाची गरज आहे. शेवटी नवदुर्गा या कार्यक्रमासाठी तुम्ही माझी निवड केली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी भंडारी महासंघाचे अध्यक्ष तुषार कांबळी आणि अश्लेषा मयेकर यांचे खूप धन्यवाद देते. त्यांच्यामुळे मला आज तुमच्यापर्यंत इथे येण्याची संधी मिळाली. धन्यवाद.
विशाखाजी, तुम्ही खूप सुंदर महिलांना आणि युवा पिढींना मार्गदर्शन केल्यासाठी खूप खूप आभार आणि धन्यवाद. तसंच भंडारी समाज महासंघाकडून तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.